नमस्कार, KaranRajkaran मालिकेत आपलं सगळ्यांचं स्वागत. सकाळच्या फेसबुक लाईव्हवर सुरू असलेल्या अनोखा प्रयोगात आपण आज Maval मतदारसंघात आहोत. आपल्याला आजचा दौरा सुरू करायला उशीर झालेला आहे, पण आपण अशा ठिकाणी आहोत ज्या ठिकाणाचं नाव देशविदेशात, महाराष्ट्रात प्रत्येक घरामध्ये घेतलं जातं. श्री संत तुकाराम महाराजांच्या जन्मभूमीत देहूमध्ये आपण आहोत. देऊळवाडा मंदिरात आपण आत्ता उभे आहोत. माझ्यासोबत या भागातले ग्रामस्थ आहेत. या भागातली निवडणूक सगळ्यात महत्त्वाच्या कारणामुळे चर्चेत आहे, ती म्हणजे Shivsena चे खासदार ShrirangBarane यांच्याविरुद्ध उभे असलेले माजी मुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव ParthPawar. या कारणांमुळे ही निवडणूक चर्चेत आहे. मी सुरुवात करतोय माझ्या सहकारी शंकरपासून. या मंदिराबद्दलची माहिती थोडक्यात सगळ्या युजरना द्यावी अशी मी विनंती करतो.
नमस्कार. संत ज्ञानेश संत तुकाराम महाराजांचा जन्मगाव म्हणून देहू ओळखलं जातं. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानेश्वर महाराजांनी रचला, पण त्याचे कळस तुकोबारायला झाले. तर या तुकोबारायांच्या जन्मभूमीमध्ये आपण इथं आहोत. इथं राज्यभरातून मोठ्या संख्येने दरवर्षी दोन तीन वाऱ्या मोठ्या भरतात की ज्यामुळे तीन लाख लोक, तीन चार लाख लोक इथं दर्शनासाठी येतात. तसेच वर्षभर इथं दर्शनाला येणाऱ्यांची भाविकांची संख्या मोठी असते. त्यानुसार या या परिसरामध्ये त्यांचे विकासाचे प्रश्नही वेगळे आहेत, मंदिराचेही काही प्रश्न आहेत, पण मंदिर त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं आपापलं काम करतं आणि प्रशासन त्यांच्या पद्धतीने करतं. पण आळंदी देहू विकास समितीच्या माध्यमातून आळंदी, पंढरपूर आणि देहू असं विकास समितीच्या माध्यमातून मोठ्या पद्धतीनं गेल्या काही वर्षापासून काम सुरू आहे. त्याच्या माध्यमातूनही इथं विकासाचं काम सुरू आहे, त्याबद्दलही बाकी स्थानिक लोक बोलतील. पण वारकरी संप्रदायाचं भूषण म्हणून असणाऱ्या तुकोबारायांचा ही जन्मगाव असल्यामुळं इथं राज्यभरातील भाविकांचा ओढा दरवर्षी मोठ्या प्रमाणात असतो. त्यामुळं देहू, आळंदी आणि पंढरपूर या गावांना विशेष महत्त्व आहे.
आपण आता राजकारणाकडे वळू. या निवडणुकीची घोषणा झाली, ShrirangBarane यांचं नाव काही काळानंतर Shivsena नं पुन्हा एकदा फायनल केलं आणि राष्ट्रवादीचं नाव फायनल होत नव्हतं. राष्ट्रवादीनं नाव जाहीर केलं ते ParthPawar यांचं. मी Shivsena च्या सदस्यांपासून सुरुवात करतोय. ParthPawar यांची उमेदवारी ही Shivsena ला कितपत जड जाईल, कितपत सोपी जाईल, काय वाटतं आपल्याला?
खरं तर लोकसभेची निवडणूक चालू झाल्यानंतर गेली पाच वर्षामध्ये खासदार ShrirangBarane असतील किंवा केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांनी जो मोठा विकासाचा काम केलं आहे देशामध्ये आणि राज्यामध्ये, आणि खासदारांनी Maval लोकसभेमध्ये आपलं चांगलं विकासाचं पाच वर्षामध्ये काम केलं आहे, सर्वसामान्य लोकांची कामं केली आहेत. त्यामुळे समोर कोण उमेदवार आहे ह्याच्यापेक्षा आम्ही आमच्या कामाच्या जोरावर, विकासाच्या जोरावर जनता आज आमच्याबरोबर आहे. खासदार साहेबांनी अनेक जनते Maval लोकसभेमध्ये अनेक कामं केलेली आहेत आणि सर्वसामान्यामध्ये राहणारा हा खासदार असल्यामुळं खासदारांचा समोर कोण उमेदवार आहे ह्यापेक्षा, कुठल्या घराण्याचा आहे ह्यापेक्षाही आमच्या कामाच्या जोरावर आमचा विजय आज निश्चित झालेला आहे.
मी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडे जातोय, त्यांनी घराण्याचा उल्लेख केला. काय भूमिका आहे आता राष्ट्रवादीची आणि प्रचाराचे मुद्दे काय राहतात?
आता घराणेशाहीपेक्षा दादांनी आमच्या तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला एकशे एकाहत्तर कोटी रुपये देऊन, दादा ज्यावेळेस उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस मी सरपंच होतो या गावचा, त्यावेळेस एकशे एकाहत्तर कोटी रुपये देऊन एक विकास आराखडा राबला चांगल्या पद्धतीने. तसेच आता पाणी प्रश्न एक आम्हाला अजितदादा मुख्य उपमुख्यमंत्री असताना एकशे तीस रुपये बिल केला आणि ते ते आमची सत्ता आता गेल्याच्यानंतर लगेच सा सा चारशे पन्नास रुपये बिल लोकं भरतात आता देहूची लोकं इतकी, शिवाय पाणी एक दोन दोन दिवस येत नाही तर सा साडेचारशे रुपये बिल लोकं इतकी हैराण झालेली आहे आता. आणि ParthPawar हे शंभर टक्के निवडून येतील आमच्या देहूतनं, त्यांना चांगल्या पद्धतीने आम्ही लीड देऊ ही आम्ही तुम्हाला देऊ त्यांची खा खात्री देतो.
त्यांचं म्हणणं आहे की या भागातलं पाण्याच्या बिलापासून सगळी वाढ झालेली आहे या पिरियडमध्ये.
पाण्याच्या बे बिलाबद्दल यांनी सर्वांनी जनतेची फसवणूक केलेली आहे. त्यानंतर ते जे पाण्याच्या संदर्भामध्ये यांनी प्राधिकरणाला असं लिहून दिलं होतं की ही स्कीम आम्ही सहा महिन्यामध्ये ग्रामपंचायतला चालू घेऊ, तुम्ही पाणीपट्टी कमी करा. ह्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचं आश्वासन देऊन सुद्धा प्रा प्राधिकरणानं लोकांना वेळेत पाणी पुरवलेलं नाही आहे. पाण्याची तशीच बोंब आहे आणि त्यामुळं साडेचारशे रुपयाचे जर तीनशे ही लोकांची केलेली ह्यांनी फसवणूक आहे. आणि आज तगायत लोकांना पाणी मिळत नाही. एकशे तीस रुपये जरी केलं तर लोकां लोक आजही म्हणतात आम्हाला एकशे तीस नाही, आम्ही चारशे तीस पण भरायला तयार, पण आम्हाला मुबलक पाणी द्या, ही लोकांचं म्हणणं आहे. पण हे एकशे तीस रुपये करूनही लोकांना मुबलक पाणी देऊ शकलेलं नाही आहेत.
आता काय तुम्ही हातवर केलं होतं, तुम्हाला बोलायचं होतं, काय म्हणणं होतं?
ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण आदरणीय अजितदादा यांच्याकडं प्रयत्न केला की बिल पूर्वी तीनशे तीस रुपये होते आणि ते अन्यायकारक होतं आणि मग दादांना आम्ही सांगितलं की बाबा बिल कमी झालं पाहिजे. त्यांनी मग तत्कालीन त्यावेळेला पाणी पुरवठा मंत्री यांच्याकडे शिफारस केली आणि तीनशे तीसवरून एकशे तीस रुपये बिल गावचं झालं. त्यानंतर युतीचं शासन आलं आणि चारशे एकवीसप्रमाणे बिल झालं आणि त्यासाठी पाठपुरावा केला, परंतु बिलकुल बिल कमी केलेलं नाही. आणि हा स्थानिक प्रश्न फार मोठा आहे की बाबा पाण्याचं जी बिल आकारणी ती फार मोठ्या प्रमाणात आहे. युती शासनाच्या काळात चारशे एकवीस रुपये आणि आम्ही प्रयत्न केला ग्रामपंचायतच्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून तीनशे तीसवरून एकशे तीस रुपये आकारणी केली. आणि शिवाय पाणी पुरवठा योजना आदरणीय आर आर पाटील, स्वर्गीय आदरणीय आर आर पाटील साहेब, त्यानंतर आदरणीय अजितदादा यांनी विशेष बाब म्हणून देहूला दहा टक्के लोकवर्गणी रद्द करून फक्त तीर्थक्षेत्र म्हणून या ठिकाणी फार आधुनिक पद्धतीची पाणी योजना दिली. पूर्वीची अडुसष्ट सालाची जी योजना होती ती पूर्ण बारगळलेली होती, म्हणजे नवीन योजना दिली, शिवाय पाण्याचं बिलही कमी केलं आणि आता परत नव्याने चौदा कोटीची पाण्याची योजना तीर्थक्षेत्रांतर्गत विकसित होत आहे. थोडंसं काम अपूर्ण असल्यामुळं ओढाताण होणार.
आपल्याबरोबर सरपंच पण आहेत. पाणी योजना हा इथला महत्त्वाचा मुद्दा आहे. ताई, हा मुद्दा राजकारणामध्ये आता चर्चेत येतोय का? तुमच्या भागामध्ये, तुमच्या गावामध्ये दोन्ही उमेदवार येणार, इथं नमस्कार करणार आणि जाणार, पण या गावातल्या प्रश्नाला कोणी हात घालतंय का?
पाणी प्रश्नाचं म्हणाल तर पाणी प्रश्न हा ग्रामपंचायतकडं म्हणतात आहे की तुम्ही ग्रामपंचायतनी तो पाणी प्रश्न पाण्याचं हे मार्गी लावा, पण पाण्याची ती पाणीपट्टी जी थकबाकी आहे ती आधी सगळी पूर्ण त्यांच्याकडं जेव्हा होईल तेव्हाच आम्ही ग्रामपंचायत पूर्णपणे पाणी प्रश्न ताब्या म्हणजे पाण्याचे हे ताब्यात घेऊ शकतो.
ग्रामसभेचा निर्णय झाल्याशिवाय ग्रामपंचायत ताब्यात घेऊ शकत नाही आणि पूर्ण योजना झाली पाहिजे. शिवाय त्यांची थकबाकी जी आहे ती वसूल करण्याचं काम एम जी पीचं आहे आणि ग्रामपंचायतचं काय म्हणणं आहे, जो काय निर्णय घ्यायचा तो ग्रामसभेत घ्यायचा आणि त्यांनी योजना परिपूर्ण केल्यानंतर.
माझा सहकारी अशोक येतोय. पाणी प्रश्नावर आपण देहूतल्या भूमिका बघतोय, अजूनही वेगवेगळ्या प्रश्नांवर आपण भेटत राहणार आहोत.
धन्यवाद सर. वेगवेगळे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या राष्ट्रवादीकडनंही दावे केले जात आहेत की आम्ही हे प्रश्न सोडवलेत, Shivsena कडनंही सांगितलं जातं की आम्ही हा प्रश्न, आपण संस्थांच्या लोकांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू की नेमके काय प्रश्न आहेत आणि कितपत सोडवण्यात आलेले आहेत. काय सांगाल? तुमचं नाव सांगा.
माझं नाव माणिक गोविंद मोरे, मी देवसंस्थांचा विश्वस्त आहे.
हां, ओके.
देहू तीर्थक्षेत्र असल्यामुळं देहूमध्ये अनेक भाविकांनी जगातल्या अनेक वेगवेगळ्या देशातले वारकरी, अभ्यासक आणि तत्वचिंतक या ठिकाणी येतात. त्यामुळं देहूमध्ये आज तीर्थक्षेत्र म्हणून जे देहूगावचं ड्रेनेजचं पाणी या इंद्रायणीमध्ये जाते आणि त्यामुळे संपूर्ण इंद्रायणी, ज्या इंद्रायणीने गाथा तारला, किमान या सरकारनं आणि येणाऱ्या शासनानं इंद्रायणीत प्रदूषित जाणारं गावचं ड्रेनेजचं पाणी ताबडतोब बंद करावं, जेणेकरून पवित्र असं इंद्रायणीचे तीर्थ आणि पाणी या भाविकांना मिळेल. बरेच भाविक या ठिकाणी आंघोळ करतात. ड्रेनेजच्या पाण्याची जी काही केमिकल्स या नदीमध्ये जातात त्यामुळं भाविकांना खूप त्वचेचे विकारसुद्धा होण्याची शक्यता आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आता उपस्थित केला गेला. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न शासनानं ताबडतोब सोडवावा. येणाऱ्या भाविकांना चांगला स्वच्छ आणि
नाही, आत्तापर्यंत माझा एक तुम्हाला प्रश्न आहे की आत्तापर्यंत प्रश्न होते, म्हणजे आत्ता जर हा प्रश्न असेलच तर ह्याच्यावरती काही प्रयत्न झाले नाहीत का सोडवण्यासाठी, किंवा काय होत आहेत का, किंवा काय करायला पाहिजे?
नाही झाले नाही, या विकास अंतर्गत हा प्रश्न विचाराधीन आहे शासनाच्या, परंतु शासनाने तो का सोडवला नाही हा प्रश्न आहे आणि त्याचा पाठपुरावा केला तर तो मार्गी लागल.
तुम्ही तुम्ही काय प्रयत्न केलेत त्याच्यासाठी?
नाही, आता आम्ही या वेळेलाच नवीन निवडून आलोय. आमच्या मागच्या बॉडीने यासाठी प्रयत्न केलेत. विकास कामाच्या ज्या बैठका कलेक्टर आणि कमिशनर होतात त्या त्यावेळेला या सगळ्या मंडळींनी पाठपुरावा केला आहे. त्याची योजनेचं आणि ड्रेनेज बांधण्याचं खोदकाम चालू आहे, परंतु ते का जोडलं गेलं नाही हा प्रश्न मात्र पुन्हा आता आम्ही नंतर मीटिंगमध्ये उपस्थित करू.
तुमच्या मुद्द्याला अनुसरून ताई काहीतरी उत्तर देत आहेत.
आदरणीय माणिक महाराजांनी आत्ता जो मुद्दा मांडला, तर आत्ता आपला एस टी पी प्लांट नव्वद टक्के पूर्ण आहे.
जे काय गावचं पूर्ण सांडपाणी आहे ते सरकारी गायरानामध्ये एकत्रित करून ते फिल्टर करून शेतकऱ्यांना देण्याची योजना तीर्थक्षेत्रांतर्गत तो काम आता पूर्ण होत आलेलं आहे. फक्त दहा टक्के काम राहिलेलं आहे. इंद्रायणीत ते प्रदूषित सांडपाणी जाणार नाहीये आणि ही तीर्थक्षेत्रांतर्गतच काम चालू आहे. दहा टक्के काम राहिले
दहा टक्के काम राहिलंय असं त्यांचं म्हणणं आहे.
दहा टक्के राहिले, पण त्या नेमकं पाणी सगळ्या इंद्रायणीत जाते, ते बंद होणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे शंभर टक्क्यापेक्षा ते बंद होणं महत्त्वाचं आहे. हे होईल, मी सरपंच, माजी सरपंच ताई आहेत, त्यांच्या मताशी सहमत आहे, पण ते ताबडतोब व्हावं हा मुद्दा आहे.
प्रोसेसमध्ये.
ओके,
दुसरं, या ठिकाणी सुरक्षा खात्याची जी काही रेड झोनची योजना, रेड झोन आहे, त्यामुळे या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना त्याची बाधा आहे आणि तोही प्रश्न ताबडतोब सोडवावा.
मला वाटतं ही लोकसभेची निवडणूक आहे, आपण त्या मुद्द्यावरती जायला पाहिजे. हे स्थानिक मुद्दे झाले, या स्थानिक मुद्द्यावरती Shivsena काय काम करते?
स्थानिक मुद्द्यावर देहू आणि विकास आराखडा अनेक वर्ष प्रलंबित होता. त्यासाठी देहूमध्ये Shivsena भाजपने अनेक आंदोलनं करून या देहू विकास आराखड्याला आराखडा मंजूर केला, पण त्याच्यावर तुरंत अंमलबजावणी होत नव्हती. त्यासाठी अनेक वेळा आंदोलनं, रास्ता रोको करून ती लवकरात लवकर योजना चालू व्हावी असे अनेक
विकास आराखडा देऊनही विकास आराखड्यावरती अंमलबजावणी झाली नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
जगद्गुरू तुकोबारायांच्या जन्म चतुशताब्दीच्या निमित्ताने त्यावेळेला आपल्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीने अतिशय उत्तम पद्धतीने निर्णय घेतले आणि दोनशे चार कोटी रुपयाची अंमलबजावणी झाली. मग तुमचं स्मशानघाट असू देत, ड्रेनेज असू देत, पाण्याची योजना असू देत, रस्ते,
दोनशे चार कोटी रुपयाची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे असं ते म्हणतात.
ते खरं तर अंमलबजावणी युतीचं सरकार दोन हजार चौदा नंतर आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी याचं गती आणली. त्याच्या त्याच्यानंतर ते पैसे डायव्हर्ट करून त्यावेळेस ह्या कामाला पाच वर्षामध्ये गती आलेली आहे.
ओके, फडणवीसांकडून गती आणली आणि दोन हजार चौदा नंतर युतीचं सरकार आलं, फक्त त्यामुळे हे असं घडलंय असं त्यांचं म्हणणं आहे.
आधीच तर
ह्या हा दावा एकदम साफ चुकीचा आहे. ही हे हां हा दावा जो केला आत्ता रा शिवसेनेवाल्यांनी, तर हा एकदम चुकीचा आहे. ह्या ही योजना आम्ही मी उपमुख्य दादा असताना आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकार असतानाच ही तीर्थक्षेत्र विकास आराखड्याची जवळजवळ पंच्याण्णव टक्के कामं ही टेंडर काढून मार्गी लागलेली होती, कामं चालू होती.
आदरणीय अजितदादांनी याच्यामध्ये आदरणीय अजितदादांनी विशेष लक्ष घातलं आणि खऱ्या अर्थाने या कामाला गती आली.
हो, विशेष लक्ष घातलं.
सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याला मी हात घालतोय. सध्या ParthPawar आणि ShrirangBarane यांच्यामध्ये थेट लढत चालू आहे. सध्या ParthPawar यांना सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं जाते वगैरे, चर्चा घडवून आणल्या जातात, त्यांच्या भाषणावरती चर्चा घडवल्या जातात, ह्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
फार दादा आणि एकदम उमेदवार चांगला, जे आज संसदेत जाण्याचं सगळं इंग्लिशमध्येच बोलणं असतं. मग दिल्लीमध्ये कॉन्व्हेंटमध्ये शिक्षण झालेलं आहे त्यांचं आणि यांचं ShrirangBarane यांचं दहावी शिक्षण झालेलं आहे. म्हणजे हा विषय आहे. आता ते इंग दिल्लीमध्ये सगळं इंग्लिशमध्येच चालणार, थोडं मग असं दादा पा पार्थ आणि नवीन असल्यामुळे थोडं त्यावेळेस हे झाले, पण आता पार्थची भाषणं पाहिली आम्ही, एकदम चांगल्या पद्धतीने भाष दादा पार्थ दादा बोलतात.
शिक्षणाचा मुद्दा इथं आलेला आहे. ShrirangBarane हे फक्त दहावी शिक्षित आहेत आणि ParthPawar हे वेल एज्युकेटेड आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल तुम्ही याच्यावरती? या
आता मी मी पहिले माझी ओळख करून ते माऊली काळोखे, माजी जिल्हा परिषद सदस्य, यांनी माझे असे जे मुद्दे मांडलेत देहूगावच्या विकासासंदर्भामध्ये.
ओके.
एकोणीसशे नव्वद साली माजी मुख्यमंत्री शरदराव पवार यांनी पाच कोटी रुपये दिले होते. त्याच्यानंतर कामं मार्गी लागली. त्याच्यानंतर इतीचं सर म्हणजे काँग्रेस सरकारने राष्ट्रीय सत्रामध्ये दोन हजार अकरामध्ये एकशे बहात्तर कोटी एकोणऐंशी कोटी बहात्तर हजार लाख रुपये या ठिकाणी मंजूर केले आणि दोन हजार बारापासून देहूगावचा विकास इथं सुरू झाला आहे. त्या टायमाला आघाडी Shivsena भाजपाचा संबंध नव्हता, इथं आमदार खासदार त्यांचे होते, पण याला काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या लोकांनी मदत केली. देहूगावातल्या ग्रामस्थांनी स्वतःची घरं पाडून स्वतः त्याग करायला तुकाराम महाराजांनी त्याग केलेला आहे आणि म्हणून देहूगावच्या ग्रामस्थांनी त्याग केला आहे. Shivsena भाजपच्या कार्यकर्त्यांनी कामं सुरू झाली. माझ्यासारख्या तीन वेळा उपोषण करायला लागले या ठिकाणी. देव आणि त्याचा रस्ता अठ्ठावीस ॲक्सिडेंट झालेत, बारा लोक मेले, त्याला कारणीभूत Shivsena भाजपचे लोक आहेत, आमदार खासदार. आणि कामं करीत असताना आमदार खासदार हे पैसे कोणाच्या खिशातले नसताना काँग्रेसच्या राष्ट्राच्या लोकांचे पैसे येते, त्यांचं कामच आहे, घटनेने त्याला अधिकार दिलेला आहे. विकास कामं करायला कोणी कोणाला उपकार करीत नाही. भाजपने अमकं केलं, काँग्रेसने अमकं केलं, आमचे लोकांचे पैसे लोकांसाठी खर्च केले पाहिजेत, पण ती वृत्ती पाहिजे. बारणे साहेब बाळासाहेब भेगड्याचं आमच्या गावामध्ये एक काम नाही, एका काम नाही आमचं, त्यांनी दाखवून द्यावा चला आमचं काम केलं म्हणून.
त्यांचं म्हणणं एकही काम नाही. मुळात मुद्दा शिक्षणाचा होता. आपण ते शिक्षणाच्या मुद्द्यावरती शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना विचारूया.
शिक्षणाचा मुद्दा इथं येतच नाही आहे. बारणे साहेबांनी गेली पाच वर्षामध्ये आपल्या कामाचा ठसा संसदेमध्ये आणि Maval लोकसभेमध्ये उमटवलेला आहे. शिक्षण देशाची भाषा ही हिंदी आहे आणि संसदेमध्ये फक्त मराठी नाही हिंदी बोललं जातं, नुसतं इंग्लिश बोललं जात नाही. आणि दहावीच्या माणसाला इंग्लिश येतं नाही ह्यांनी कुठून शोध लावला हा? दहावीच्या माणसाला इंग्लिश चांगलं येतं आहे, बारणे साहेब इंग्लिश चांगले बोलतात, हिंदी चांगलं बोलतात, मराठी चांगलं बोलतात. त्यामुळे भाषा हा मुद्दा येत नाही, विकास हा मुद्दा येतोय. लोकांच्यामध्ये जाऊन लोकांचे किती कामं केले जातात तो मुद्दा येतोय. आणि गेली पाच वर्षामध्ये बारणे साहेबांनी आपल्या संसदेमध्ये, देशामध्ये आपल्या संसदेमध्ये ठसा उमटवलेला आहे, Maval लोकसभेमध्ये आपल्या कामाच्या रूपाने ठसा उमटवलेला आहे. त्यामुळं समोर कोण आहे हे बारणे साहेबांना काही फरक पडणार नाही.
बारणे, हां, शिक्षणावरनं ताईंना काहीतरी बोलायचं आहे.
हे जग टेक्नॉलॉजी आणि इन्फॉर्मेशनचं आहे आणि तरुणांचं आहे. आणि मग नवे विचार, नवे संकल्पना, नवीन लोकप्रतिनिधी, युवा पिढी यांना वाव दिला पाहिजे ना.
ओके, ताईंचं असं म्हणणं आहे युवा पिढीला वाव दिला पाहिजे. प्रश्न भरपूर आहेत. यानंतर माझे सहकारी सम्राट सर कंटिन्यू करतात.
हा मी देतो. फक्त मला यात आवर्जून सांगायचं, फेसबुकवर बघताना अनेक जण विचारत आहेत नागरिकांना का सहभागी करून घेतलेलं नाही. आम्ही आव्हान करतो, तुम्ही येऊ शकता. मुद्द्यांवर चर्चा होईल. दुसरा मुद्दा एक असा लोक विचारत आहेत त्यातून की राष्ट्रीय मुद्द्यांवर फक्त चर्चा हवी, असं काही नाही आहे. लोकसभेची निवडणूक आहे म्हणजे दिल्लीत आणि आंतरराष्ट्रीय चर्चा झाली पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही देहूचा विकास आंतरराष्ट्रीय दर्जाचा करू शकता आणि तिथून पुढे जाऊ शकता. माझी एक विनंती आहे, फक्त आरोप प्रत्यारोप नको, तुम्ही मुद्द्यांवर फक्त बोला.
प्रश्न असा आहे, बारणे साहेबांनी मुद्दे उपस्थित केले, पण ते बोलू काका आहेत भाऊ, करू काका नाही. देहूगावामध्ये त्यांनी एक काम केलं म्हणून दाखवा फक्त बस. अधिवेशन मुद्दे उपस्थित केले म्हणजे काम झालं असं नाहीये.
तुम्ही भाजपचे,
बोलू काका येते, करू काका नाही. बाळा बेगडे तसे ते बी तसे बिनकामाचे आहेत. आम्ही जेवढी कार्यकर्ते काम करतो तेवढं त्यांचे काम होत नाही आणि करीतच नाही. त्यांच्या कार्यकर्ते सुद्धा फक्त इलेक्शन आली की बघल्यानंतर कावळे. आम्ही चोवीस तास काम करतो, लोकांची सेवा करतोय, म्हणून देहूगावचा विकास आज झालेला आहे. काँग्रेस राष्ट्रवादीने केलेला आजही आम्ही करतोय. माझी दहा उपोषण झाले देहूच्या संदर्भामध्ये. यांच्या काळामध्ये Shivsena भाजपामध्ये सहा उपोषण झाल्यात माझी. परवा मी तीन दिवस उपोषण झालं तेव्हा रस्ता झाला इथं. बारणे साहेबालाही कळत नाही, बाळा भेगडे कळत नाही, कॉर्पोरेशन त्यांची आहे, यांचा विकासच नाही. यात्रा करूनसाठी तुकाराम महाराजांचं नाव घ्यायचं फक्त लोकसभेमध्ये आणि इथं साहेबांनी काही करायचं नाही, त्यांना इथं अधिकारच नाही मतं मागायचा.
त्यांचं असं म्हणणं आहे की Shivsena भाजपच्या खासदारांनी काही केलेलं नाही. तुम्ही भाजपचे प्रतिनिधी म्हणून काय सांगाल?
आदरणीय बारणे साहेब असेल, आम आदरणीय बाळा बेगडे असेल, त्यांनी मंदिरं असेल, रस्ते असेल, रोड रस्ते केलेले आहेत. लोक काय उगाचच निवडून देत नाही कुणालाही, काहीतरी त्यांचं काम असल्याशिवाय कुणालाही निवडून देत नाही. ही माझी प्रामाणिक भूमिका आहे. कुठलाही राजकारणी असू द्या, आमदार असू द्या किंवा खासदार असू द्या, तो शंभर टक्के लोकांचं हे करू शकत नाही आहे. याचा अर्थ त्यांनी कामच केलं नाही असं होऊ शकत नाही. मोठ्याने बोललो किंवा जास्त आवाजात बोललो म्हणजे आपलं बरोबर आहे असंही नाही आहे. त्यांनी त्यांची कामं केलेली आहेत, रोड असो, रस्ते असो, आणि ते भविष्यातसुद्धा आमदार बाळा भेगडे असू द्या आणि खासदार आहे, हे निश्चितच काम करणार आहेत. देहूचा विकास शंभर टक्के ते करणारच आहे.
एक मिनिट साहेब, देहूगावच्या संदर्भामध्ये कंप्लीट जातीवाद केला जातो.
हां,
मग इथं रस्त्या संदर्भात सांगितलं, देहू आळंदीला एक कोटी बासष्ट लाख पाचशे रुपये मिळतात, आमच्या तीन लाख रुपये मिळतात. दोन वर्ष झाले आम्ही आमदार खासदार मागणी करतोय. यात्रा तिथं सारखी भरती, इथंच मात्र दोघं आमदारांनी खासदार देहूच्या संदर्भात तुकाराम महाराज जातीवाद केला जातो, त्यामुळे त्यांच्या देहूगावावर लक्ष नाही.
तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, जातीवादाचा याच्यात विषय येत नाही. मग आमचे मित्र काय बोलतात जातीवाद हे मला प्रश्नच कळत नाही.
अरे कागदपत्र सांगतो मी,
पण गेली पाच वर्षामध्ये खासदार ShrirangBarane ह्यांच्या फंडातून देहू आणि परिसरामध्ये साठ ते पासष्ट लाख रुपयाची कामं झाल्यात. ह्यांना दिसत नाही आहेत ती. हे हे आरोप खोटं खोटं आरोप आरोप खोटे करतात.
एक रस्ता झाला आगळच्या मळ्यातला एक रस्ता, आणि ते मंदिर दिलं आणि घंटागाडी दिली. तीन कामं जर चौथं काम असलं ना आमदारांनी पाहिजे, मी कागदपत्र तुम्हाला दाखवतो, कागदपत्र दाखवतो तुम्हाला, मी कागदपत्र दाखवतो.
ह्या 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 शब्द ह्यांना ह्यांना कामं दिसत नाही. आम्ही रेकॉर्ड दाखवू, आम्ही रेकॉर्डवर दाखवू शकतो, रेकॉर्ड दाखवू शकतो आम्ही.
या विकासाच्या मुद्द्यावर आपण बोलतोय, आरोप प्रत्यारोप नकोत, पण आम्हाला अपेक्षित आहे चर्चा व्हावी. चर्चा व्हावी या विषयावर कुणाचं दुमत असायचं कारण नाही. मी या मुलाखतीच्या सगळ्यात शेवटच्या टप्प्याकडे येतोय, या संस्थानाच्या प्रमुखांकडे जातोय. आरोप प्रत्यारोप बाजूला ठेवू, या विकासाचे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवर देहूमध्ये जो कोणी उमेदवार येईल त्या उमेदवाराकडनं तुमच्या मागण्या काय आहेत?
जो विकास आराखडा राबवला गेलेला आहे त्याची परिपूर्णता व्हावी, संपूर्ण परिपूर्णता व्हावी, हीच आमची इच्छा आहे. वारकऱ्यांसाठी ज्या सुविधा उपलब्ध करून दिल्या शासनाने त्याची अंमलबजावणी व्हावी, बाकी आमची काय अपेक्षा नाही आहे. शासनाचा आराखडा उत्कृष्ट आहे, पण तो अंमलबजावणी केली जात नाही. स्थानिकांनी सुद्धा काही करू शकत नाहीत. आराखडा वर येतो, स्थानिक कार्यकर्ते जे गावातले आहेत काहीच करत नाहीत. पंचायतसुद्धा त्या आराखड्यासंदर्भात काही करत नाही. वरून आराखडा येतो तसाच राहतो. जी कामं झाली आहेत, किती निकृष्ट दर्जाची कामं झाली आहेत, यांचा कोणी पाठपुरावा केला आहे का? पाठपुरावा केला गेला नाही आहे. कामं झालेली आहेत, पण निकृष्ट दर्जाची कामं आहेत त्याचीसुद्धा शहानिशा करावी, आमचं एवढंच म्हणणं आहे.
संस्थानाचा शब्द या बाबतीत आपण अंतिम मानू, कारण इथं येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याची सेवा व्हावी, वारकऱ्याला सोयीसुविधा मिळाव्यात, हे संस्थानाचं प्रमुख काम राहतं. मी या ठिकाणी थांबतोय. कारण राजकारणमध्ये आपण जाणीवपूर्वक स्थानिक प्रश्नांवर चर्चा घेतोय. माझी वेळ संपली, अठरा मिनिटांची वेळ असती, त्यामुळे वेळ संपते त्याच्यात. आपण पुढच्या गावामध्ये भेटू, तळेगाव दाभाडेमध्ये आपण भेटतोय. इथं एक मुद्दा एका सरांनी मांडलेला होता रेड झोनचा, तो मुद्दा आपण इथं घेत नाही, आपण तळेगाव दाभाडेमध्ये बोलतोय. KaranRajkaran पाहत राहा, सकाळच्या फेसबुक पेजवर लाईक करा. आम्ही दहा मिनिटात परत येतो.